नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. Delhi येथे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेली हृदयद्रावक घटना. ढवळेश्वर गावातील कोवळ्या वयातील विद्यार्थी शौर्य प्रदीप पाटील याने शाळेतील शिक्षकांच्या अमानुष त्रासाला कंटाळून जीवन संपवलं. संपूर्ण SANGLI जिल्ह्याला चटका लावणारी ही घटना जशी देशभरातून निषेधाची लाट उसळत होती, तशीच VITA शहरातही आज दुःख, वेदना आणि संताप एकत्रित दिसून आला. शौर्यच्या आठवणी, त्याचे निरागस हास्य आणि त्याची अपूर्ण स्वप्ने घेऊन VITA शहरातील नागरिक मोठ्या संख्येने एकत्र आले. आमदार सुहास बाबर, ॲडव्होकेट वैभव पाटील, अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल पाटील, गलाई बांधव तसेच शहरातील उद्योजक, व्यापारी, महिला आणि सर्वच समाज घटकांनी एकजुटीने कॅन्डल मार्च काढत छत्रपती शिवाजी महाराज चौकात शौर्यला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. मेणबत्त्यांच्या प्रकाशात शौर्यची आठवण जिवंत झाली, तर शांततेतून दिला गेलेला हा निषेध शिक्षकांच्या अत्याचाराविरुद्धचा जाहीर इशारा ठरला. यावेळी शौर्यला न्याय मिळावा, दोषीवर कठोर कारवाई व्हावी या प्रमुख मागण्यांचे निवेदन विट्याचे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांना मान्यवरांनी सादर केलं. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना घरातील चिराग विझल्याची यातना शब्दात सांगता न आल्याचं म्हटलं. शौर्यचे वडील प्रदीप पाटील यांच्यावर ओढवलेले दुःख पाहून उपस्थितांनी त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला. आम्ही तुमच्या दुःखात आहोत, न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही, असा ठाम निर्धार नागरिकांनी व्यक्त केला. शौर्यची ही वेदनादायी कहाणी आता न्यायाच्या लढाईत रूपांतरित झाली आहे. VITA शहर म्हणतंय, शौर्य तुझ्यासाठी हा प्रकाश, तुझ्या न्यायासाठी आमची लढाई सुरूच आहे.
आणि आमच्या कुटुंबाचे स्नेही प्रदीप काका यांच्या चिरंजीवाच्या बाबतीमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना परवा दिवशी दिल्लीमध्ये घडली आणि ज्यावेळेला घटना घडली त्यावेळेला वास्तवात विश्वास बसत नव्हता, कारण त्या मुलाची ज्यावेळेला सुसाईड नोट आपण वाचतो त्या नोटमध्ये क्लिअर कट लक्षात येते की तो मुलगा किती मॅच्युअर्ड होता आणि अशा मॅच्युअर्ड मुलाने एवढं टोकाचं पाऊल घेणं म्हणजे निश्चित त्याला खूप मोठा त्रास त्या ठिकाणी भोगावा लागला असेल. आणि एखाद्या वैऱ्याच्या वरती सुद्धा असा प्रसंग येऊ नये असा दुर्दैवी प्रसंग प्रदीप काकांच्या कुटुंबावरती आलाय आणि मला अत्यंत वेदनादायक, कारण एखाद्या इतक्या लहान मुलाचं अशा पद्धतीनं जाणं हे कुटुंबाला न पेलणार असतं. शौर्याला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आपल्या सर्वांची आहे, पण ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या दोघांनाही फोनवरती बोललो आणि या प्रकरणामध्ये जे जे दोषी असतील त्या सगळ्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि सगळ्या दोषींना शिक्षा मिळाली पाहिजे या विनंती आम्ही या दोघा नेत्यांनी केली. त्या पद्धतीनं प्रदीप काकांशी त्या दोघांचे बोलणं झालंय आणि तशा सूचनाही त्यांनी किंवा विनंती केंद्र सरकारने केलेली आहे. मला निश्चित आशा आहे की या शौर्याला निश्चितपणे न्याय मिळेल, कारण त्याचं बलिदान हे पुढच्या पिढीसाठी, कारण त्यानं जो त्रास भोगलाय तो त्रास पुढच्या पिढीला होऊ नये म्हणून त्यानं त्याच्या वेदना व्यक्त केल्या होत्या. त्याच्या सुसाईड नोटमध्ये एक गोष्ट तुम्ही जाणीवपूर्वक वाचा, ते वाचत त्यानं त्यातमध्ये लिहिलं होतं की माझे ऑर्गन डोनेट करा. म्हणजे इतका मॅच्युअर्ड मुलगा या पद्धतीला जर येत असेल, ह्या निर्णय परत येत असेल तर निश्चितपणे त्याला खूप मोठा त्रास झाला असेल. भविष्यामध्ये असं कुठल्याही मुलाबाबतीत घडू नये यासाठी यांच्यावरती कारवाई होणं आवश्यक आहे. मी आमच्या वतीनं जेवढं शक्य असेल तेवढी ताकद लावून ह्या दोषींच्यावरती कारवाई करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. शौर्याच्या आत्म्यास शांती मिळाली पाहिजे. आणि खरं सगळ्यात मोठी अडचण आहे की या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना दुःख पचवणं खूप अवघड आहे. ते पचवण्याची शक्ती ईश्वर त्यांना देवो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शौर्यनं ज्या पद्धतीनं खरं हा निर्णय घेतला तो निर्णय त्याच्या दृष्टिकोनातून त्याला शेवटचा पाऊल म्हणून तो त्यानं घेतला, पण तो निर्णय आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासारखा निर्णय आहे. त्याच्या जाण्यानं प्रचंड मोठं दुःख या पाटील कुटुंबावर होतंय. त्याच्यावरतीच नाही तर पूर्ण आपल्या समाजामध्ये एक वेगळा या निमित्तानं मेसेज जातोय. आपण आपल्या मुलांशी वागतो, बोलतो, सगळ्या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो. त्यांना चांगल्यात चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, सुसंस्कारी त्यांना ते राहिले पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्नशील करतो. आपली परिस्थिती असू दे नसू दे, आपण चांगल्या ठिकाणी त्यांना शाळेत घालत असतो, त्यांना चांगल्या पद्धतीचे शिक्षण मिळावं, स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभा करावं अशी आपल्या सगळ्यांची भावना असते. पण आजची ही शिक्षण पद्धती आणि तिथल्या जे सगळे जे मॅनेजमेंट असतं त्याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबून असतात. त्या ज्या शाळेमध्ये तो शिकत होता दिल्लीमध्ये, अत्यंत प्रतिष्ठित शाळा आहे, अशा शाळेमध्ये असं प्रकार घडतो हेच मुळात फार मोठं आश्चर्य आहे. खरं तर त्याने इतकं टोकाचं पाऊल घेत असताना त्याने एका दिवसात हा कुठला निर्णय नक्कीच घेतला असेल. सातत्याने त्याच्या मनावरती अनेक प्रकारचे आघात झाले असतील, अनेक वेळा त्याला मानहानिकारक काही गोष्टीला सामोरं जावं लागलं असेल आणि मग त्याने तो हा निर्णय घेतला असेल. खरं तर त्याचा निर्णय हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला आता चुकीचा वाटतोय, दुःखदायक वाटतोय, परंतु त्याचे जर आपण सुसाईड नोट आता सुहास बाबरांनी सांगितलं त्या पद्धतीने की त्याची जी सुसाईड नोट आणि त्याच्यातले ते सगळे शब्द रचना जर आपण बघितली तर त्याच्याला त्यांना एक मेसेज या निमित्तानं पुढच्या पिढीला किंवा दुसऱ्या मुलांना देतोय किंवा आपल्या पालकांना देतोय की पालकांनी सुद्धा अशा सगळ्या गोष्टीमध्ये दुर्लक्ष न करता थोडं आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. शाळेमध्ये वेळोवेळी असे प्रकार प्रत्येक ठिकाणी घडत असतात, छोट्या मोठ्या प्रमाणात घडत असतात, पण वेळोवेळी आपण त्याला थांबवलं पाहिजे. खरं तर सगळ्यांसाठी हा दुःखदायक आणि क्लेशदायक हा प्रकार आहे. खरं ह्या कुटुंबाला याच्यातून सावरण्याची शक्ती भगवंतांनी द्यावी अशी नक्कीच आपण प्रार्थना करू. पण दुसऱ्या बाजूला ज्यांच्यामुळे हे घडलंय त्या प्रशासनाला, त्या शाळेला, तिथल्या सगळ्या मॅनेजमेंटला याची किंमत मोजावी लागली पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा त्यांची झाली पाहिजे. ही भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे.
त्यांनी लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या परीने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपले सगळे जे संबंधित असतील यांच्याकडे त्यांनी पण बोललेत. आम्ही पण आमच्या परीने सगळे मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या मते लवकरच या संदर्भात ठोस आणि कडक कारवाई होईल हे आशा आपण नक्कीच बाळगूया. परंतु त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता वाटत असेल, कुठेतरी मागं पुढे होत असेल तर आता जसं आपण कॅन्डल मार्च काढून इथं आलोय तसं आणखीन वेगळ्या प्रकारे जर ह्याची जाणीव त्यांना करून द्यायचं असेल शासनाला तर नक्की आपण सगळे मिळून करूया, एवढंच या निमित्ताने मी निवेदन करतो.
आपल्या VITA तालुक्यातील ढवळेश्वर गावचे श्री प्रदीप पाटील यांच्या मुलासोबत जी काही दुर्दैवी घटना घडली, ॲक्च्युली आता सर्वांनी मत व्यक्त केलेलंच आहे की त्याला त्या शाळेमध्ये जे काही वारंवार अपमानास्पद वागणूक दिली होती त्यामुळं तो ह्या टोकाच्या निर्णयापर्यंत आला होता. आणि त्याने जी सुसाईड नोट लिहिली, खरंच मी ज्यावेळेस ते बातम्यामध्ये वाचत होतो अक्षरशः डोळ्यात अचानक पाणी आलं की बाबा असं कसं होऊ शकते एवढ्या मॅच्युअर मुलासोबत, की एवढा प्रगल्भ मुलगा सुद्धा या निर्णयापर्यंत काय येऊ शकतो. तर सतत दिल्या जाणाऱ्या वा अपमानास्पद वागणुकीमुळं ते खरं तर लहान मुलं असते, त्याचं मन कोवळं असतं, तर ते कोमेजून गेल्यासारखं झालं असणार, त्यामुळेच त्यांनी ते टोकाचा निर्णय घेतला असणार. नाहीतर तो खरंच खूप एक चांगला आणि खंबीर मुलगा होता, पण त्याला तेवढ्या टोकापर्यंत घेऊन जाणारी जी वृत्ती आहे त्याला नक्कीच जे काही शासन झालं पाहिजे यासाठी सर्व नागरिकांनी आज या ठिकाणी कॅन्डल मार्च काढला आणि सर्व विविध संघटनामार्फत या ठिकाणी निवेदनं आलेली आहेत. ही सर्व निवेदनं आपण शासनापर्यंत पोहोचवू आणि जे कोणी संबंधित त्यामध्ये दोषी आढळतील त्यांना जी काही कठोरातली कठोर शिक्षा कायद्यानुसार जी होणार आहे तर ती झाली पाहिजे, यासाठी आम्ही प्रशासनामार्फत नक्कीच सर्व पत्रव्यवहार करू. आणि या माध्यमातून मी एवढंच सांगतो की ज्या काही शैक्षणिक संकुल असतील तर त्यांनी जी मुलं आहेत ती काही आईवडिलांना जड झाली म्हणून त्या ठिकाणी पाठवत नसतात, तर ती फी देऊन आणि त्यांचं काहीतरी भविष्य घडावं यासाठी ते पाठवत असतात. आणि त्या सर्व शैक्षणिक संकुलांचं जे जडणघडण आहे किंवा जे शैक्षणिक संकुलाचं अस्तित्व आहे तर ती सर्व या मुलामुळे आहे. तर त्या मुलांना जपण्यासाठी आणि त्यांना एक मुक्तछंद आणि चांगलं वातावरण निर्माण करण्यासाठी सर्व शैक्षणिक संकुलांनी प्रयत्न केले पाहिजेत, यासाठी मी या माध्यमातून फक्त सर्वांना आवाहन करतो. आणि या सर्व निवेदनं ही त्या योग्य अथॉरिटीपर्यंत पोहोचतील आणि त्यावर नक्कीच काहीतरी निर्णय होईल आणि चांगला निर्णय होईल आणि या कुटुंबाला, ज्या पीडित कुटुंबाला या दुःखातून सावरण्याचं कुठेतरी एक प्रेरणा मिळेल किंवा त्यांना परत उभं राहण्यासाठी एक संधी मिळेल, यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आपल्या तालुक्यातील ढवळेश्वर गावचे सुपुत्र, आपले सर्वांचे लाडके सहकारी माननीय प्रदीप पाटील यांच्या घरी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. त्यांचे चिरंजीव दिल्ली येथे शिक्षण घेत असताना त्यांच्या शाळेमध्ये जो शिक्षकांच्याकडून त्यांना त्रास झाला आणि त्या त्रासापोटी पोटी त्यांनी जो टोकाचा निर्णय घेतला, प्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आपले तहसीलदार साहेब इथं आहेत, त्यांना विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो की या दोषींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आम्ही हे आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून आता इथं आलो आणि छत्रपतींच्या पुतळ्याजवळ आम्ही तुम्हाला हे विनंतीपूर्वक सांगतोय, येणाऱ्या काळामध्ये जर या दोषींना शिक्षा नाही झाली तर मात्र आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि आमच्या खानापूर तालुक्यातील एका सुपुत्रासाठी आम्ही तो शंभर टक्के घेऊ. आपल्या सर्वांना माहित आहे प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, माझ्या माहितीप्रमाणे त्यांची मुलं देखील सर्वांनाच माहित आहेत, अतिशय शांत, संयमी, मनमिळाऊ अशी दोन्हीच्या दोन्ही मुलं होते. मुळातच प्रदीप पाटील हेच शांत संयमी आहेत आणि त्यांची मुलं असा कुठला निर्णय घेतील असं वाटत नव्हतं, परंतु शाळेमध्ये त्यांना इतका त्रास झाला आणि त्या त्रासापोटीच त्यांनी हा निर्णय घेतला. आणि तो निर्णय घेत असताना एक अतिशय त्यानं एक समाजाला एक अशी विनंतीच केलेली आहे की माझं जे झालंय ते मी का करतोय तर हे दुसरं कुणाच्या मुलाच्या बरोबर होऊ नये म्हणून मी हे करतोय. टोकाचा निर्णय मी हा घेण्यामागचं ते कारण आहे, परंतु इतर मुलांनी कुणी असं निर्णय घेऊ नये आणि शिक्षकांनी मुलांच्या बरोबर व्यवस्थित वागावं म्हणून मी हा निर्णय घेतोय. आपण सर्वजण प्रदीप पाटील यांच्या पाठीशी राहायचं आहे.
आपल्या भागातील ढवळेश्वर गावचे सुपुत्र प्रदीप भाऊ, आमचे मित्र आणि दिल्ली येथील प्रतिष्ठित गलाई बांधव यांचा मुलगा शौर्य याच्याबरोबर दिल्लीमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना झालेली आहे आणि या घटनेची भरपाई आपण कुठेही करू शकत नाही. आज विटापासून दिल्लीपर्यंत आपण त्या घटनेचा निषेधार्थ आपण आज स्कॅन्डल मार्च इथं काढला. दिल्लीमध्ये सुद्धा आज दिल्ली येथील सर्व अभिभावक आणि आमचे व्यापाऱ्यांनी स्कॅन्डल मार्च काढलेला आहे आणि आमची तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आज विविध प्र, आमच्या संस्थांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे त्यांना आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला एवढीच मागणी करतो की शौर्य हा त्याने बलिदान दिलेलं आहे स्वतःचं, ते बलिदान आम्ही वाया जाऊ जाऊ देणार नाही आणि त्या शाळेच्या मॅनेजमेंट समितीवर आणि त्या शिक्षकांच्यावर कठोर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आणि या दुःखद परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सर्वांची आणि दिल्लीमध्ये जे काही आम्हाला करावं लागेल, चाहे आंदोलन करावं लागेल, धरणा प्रदर्शन करावं लागेल, संसदेचा घेराव करावा लागेल, तेही सुद्धा आम्ही करणार आहे. परवा दिवशी आम्ही सगळेजण दिल्लीला चाललोय आणि सर्व संपूर्ण देशभरातील गलाई बांधव आपल्या दुःखद परिवाराच्या पाठीशी आहे. आणि माननीय तहसीलदार साहेबांना मी माझं निवेदन आमच्या या गलाई बांधवांच्या तर्फे देतो की आपण बी आपल्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माननीय मंत्र्यांच्याकडे आणि आमचे लोकप्रतिनिधी सुहास भैया बाबर आपणास बी विनंती करतो की आमचा शौर्य एवढं मोठं बलिदान दिलेलं आहे की आम्ही चार दिवस झालं प्रदीप भाऊ आम्ही सगळी संपर्कात आहे, पण एवढं मोठं त्या शाळेच्या शिक्षकांनी एवढा मोठा गुन्हा केला आहे आणि तो गुन्हा न्यायपालिकेला सुद्धा माझी विनंती आहे की त्याच्यावर तीनशे दोनच्या म्हणजे आत्महत्येला प्रवृत्त करण्याची धारा लावून त्यांच्यावर जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे. त्याच्या अगोदर कुठल्याही याला आम्ही मान्य करणार नाही. आणि सगळ्यांच्या वतीने मी एवढीच मागणी करतो की कठोर से कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
आमचे बालमित्र प्रदीप भैया पाटील यांचे चिरंजीव शौर्य याने नुकतंच जे काय त्याच्या बाबतीत झालेली दुर्दैवी घटना जी आहे त्या घटनेचा आमच्या वकील संघटनेमार्फत मी निषेध करतो. त्याचबरोबर त्याच्या बालमनावरती परिणाम होईल असं जे काही कृत्य त्या शाळेतील शिक्षकांनी केलेलं आहे त्यांना कठोर शिक्षा व्हावी म्हणून जे काय आपल्या VITA असेल, VITA परिसरातील सर्व जनतेमार्फत जे काही प्रयत्न केले जाणार आहेत त्या प्रयत्नांना आम्ही सर्वजण वकील म्हणून त्या प्रयत्नांच्या पाठीशी आम्ही आहोत. त्याचप्रमाणे जे काही कायदेशीर मदत लागेल ज्या ज्या ठिकाणी ती सर्व मदत आमच्या वकील संघटनेमार्फत करण्यात मी या ठिकाणी ग्वाही देतो. तसेच शौर्याच्या आत्म्यास शांती शांती लाभावी अशी मी अपेक्षा करतो.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.